नमस्कार, हस्तीज कोकणी किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण वरण भाताबरोबर किंवा भाकरी चपातीबरोबर तोंडी लावण्यासाठी म्हणून दही मिरची करणार आहोत. ही दही मिरची करण्यासाठी आपल्याला इथे अशी लांबट हिरवी मिरची घ्यायची आहे. ही तिखटपणाला खूप कमी असते. काही जणांना अजिबातच तिखट आवडत नाही, त्यांनी काय करायचं आहे, इथे मीठ घ्यायचं आहे आणि हिरव्या मिरचीला असा मध्ये कट द्यायचा आहे. मी आधी 2 तुकडे करून घेते आणि असा मध्ये कट द्यायचा आहे. यातल्या बिया वगैरे काढायच्या नाही. त्यानंतर चिमूटभर अगदी मीठ यामध्ये चोळून घ्यायचं असा. तर अशा प्रकारे सर्व मिरच्यांना मध्ये कट करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर 2-3 तुकडे करा, मी 2च तुकडे करणार आहे आणि मीठ याला लावून घेणार आहे, नंतर तुम्हाला दाखवते. तर सर्व मिरच्या माझ्या कट करून झालेल्या आहेत आणि मी सर्व मिरच्यांना मीठ देखील लावून घेतलेलं आहे. आता बाजूला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. मी आधीच इथे पाणी गरम करायला ठेवलेलं, यावरती ठेवायचे ही गाळण. जर तुम्ही जास्त मिरच्या करणार असाल तर मग तुम्ही एखाद्या चाळणीमध्ये ठेवा. मी इथे 10 मिरच्या घेतलेल्या म्हणून गाळण घेतलेली आहे. यामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिरची बसते आणि यावरती ठेवायचं झाकण. आता ही मिरची अगदी नरम पडेपर्यंत आपल्याला ही वाफवून घ्यायची आहे. तर आपल्याला मिरची होईपर्यंत काही मिनटं आहेत, तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊया. तर इथे एक गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू लागली की यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरंही घालायचंय. जिरं छान फुलू लागलं की यामध्ये हिंग घालायचं आहे. तर इथे चिमूटभर मी हिंग घातलंय. त्यानंतर चिमूटभर अगदी हळद घालायची आणि इथे आता आपण घालतोय अगदी चिमूटभर लाल तिखट, कारण मी तुम्हाला मगाशी सांगितले मिरची तिखटपणाला कमी असते, त्यामुळे अगदी मसाला कमी घालायचा, याने या रेसिपीची चव अजून दुप्पट होईल. त्यानंतर आपण घालतोय पाव चमचा धणे पावडर आणि कोथिंबीर. आता परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आलं लसूण जाडसर असं वाटून घालायचं आहे. तर मी ते 3 लसूण आणि थोडं अगदी आलं घेतलेलं आहे आणि खलबत्त्यामध्ये जाडसर वाटून घेतलंय. तर आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे दही घालायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्या. दही यामध्येच आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. बाजूला मी गॅसही बंद केलेला आहे, कारण मिरच्या छान अशा नरम झालेल्या आहेत. गॅसची आग इथे मध्यम केली, आता लहान करताय. आता यामध्ये आपल्याला मिरच्या घालायचे आणि चांगल्या एकजीव करून घ्यायचे.
आता यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण मिरच्यांना देखील मीठ लावलेलं आहे, तेव्हा चिमूटभरच मीठ घाला. इथे तुम्ही चव घेऊन बघा आणि त्यानुसारच मीठ घाला. आता परत एकदा मिक्स करून घेत आहे. आता यावरती आपल्याला एका मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅस नंतर बंद करा. तर आपली रेसिपी झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता एका भांड्यात काढून घेते. तर दही मिरची मी एका भांड्यात काढून घेतलेली आहे. ही रेसिपी पाहताना कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.